नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी सॉफ्ट, जाळीदार, अतिशय पौष्टिक दुधी भोपळ्याच्या वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. ह्या वड्या सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तुम्ही याला टी टाईम स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. जे कोणी घरामध्ये दुधी खात नसतील ते सुद्धा अगदी आवडीने खातील एवढ्या चविष्ट या वड्या बनतात. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी आपण वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यात एक मोठ्या आकाराची हिरवी मिरची कट करून टाकायची, अर्धा इंच आलं, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक चमचा जिरे टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा टाकायचा. पाणी न टाकता सरबरीत याचं वाटण बनवायचं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर हिरव्या मिरचीचं वाटण आपलं या ठिकाणी रेडी आहे. त्यानंतर ज्या ताटामध्ये आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहे ते ताट तयार करायचं आहे. तर त्याला एक चमचा तेल असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे वड्या अगदी इझिली वाफून निघतात. आता इथे पाव किलोच्या प्रमाणामध्ये मी एक दुधी घेतला आहे. हा स्वच्छ धुवायचा, मागचं पुढचं देठ कट करायचं आणि वरची साल आपल्याला काढून टाकायची आहे. दुधी हा कवळा असेल तर साल न काढता किसून घेतला तरीही चालेल. मीडियम होलच्या किसणीवर आता आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. तर शक्यतो मीडियम होलच्या किसणीवरच किसायचा, म्हणजे एकसारखा त्या वडीमध्ये तो मिळून येतो. यामध्ये आता आपण एक कप बारीक रवा टाकायचा आहे. घरामध्ये बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो एकदा मिक्सरवर पल्स मोडवर फिरवून मग ॲड करायचा आहे. पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप इतकं मी बेसन टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा साखर टाकायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आता यामध्ये तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा. लाल तिखट कमी वापरायचा आहे कारण आपण ठेचा भरपूर यामध्ये घातला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्ही बारीक चिरलेली मेथीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता पाणी न टाकता हे सगळं मिक्स करायचं आहे. दुधीनुसार थोडंसं बेसन पीठ कमी जास्त लागू शकतं. तर मी अजून यामध्ये पाव कप इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. एकूण म्हणाल तर एक कप पूर्णपणे यासाठी बेसन पीठ लागलं आहे. अगदी व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकं बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि या बेकिंग सोड्यावर आपल्याला एक पूर्ण लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. यामुळे या वड्या अगदी जाळीदार सॉफ्ट तयार होतात, अगदी ढोकळ्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर वड्या तयार झाल्यानंतर सोड्याचा स्वाद हा घशाशी खाताना जाणवत नाही. आता याला चांगलं एखाद मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे आणि जे ताट आपण तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये आता हे मी पीठ आपण टाकणार आहोत. तर थोडंसं तीळ मी यावर भुरभुरून टाकणार आहे, म्हणजे वड्या दिसायला खूप छान दिसतात. फेटून घेतलेलं पीठ आपण यावर टाकून घेऊयात आणि इव्हनली सर्वीकडे याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे.
तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. वरून पुन्हा तीळ थोडंसं भुरभुरून टाकायचं आणि आता वाफवायचे आहे. कढईमध्ये दोन ग्लास पाणी आणि एक स्टँड ठेवला आहे. पाण्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड टाकायची म्हणजे आपली कढई काळी पडत नाही. तयार केलेलं ताट ठेवायचं, झाकण ठेवून आपल्याला हाय फ्लेमवर पंधरा मिनिटासाठी या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. एक पंधरा मिनटं झाले, आता आपण बघूयात. मस्त वाफल्या गेल्या आहे. चाकूचं पुढचं टोक टाकून बघायचं. हे बघा, आता क्लीन निघालं आहे म्हणजे आपल्या वड्या अगदी व्यवस्थित वाफलेल्या आहे. पूर्णपणे या वड्यांचं मिश्रण गार झालं की मग याच्या हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा ह्या शेअर करू शकतात. आणि तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी कशा वाटतात मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या वड्या आपल्या या ठिकाणी कट करून रेडी झाल्या आहे. आता आपण ह्या शालो फ्राय करून घेऊयात. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा ह्या वड्या तयार करून देऊ शकतात, खूप आवडीने खातात मुलं. तर शालो फ्राय करण्यासाठी असा पसरट पॅन घ्यायचा, यामध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे, एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मात्र चांगली फुलू द्यायची, त्यामुळे या वडींना छान खमंगपणा येतो. आणि आता आपण या सर्व वड्या यामध्ये व्यवस्थित रचून घ्यायच्या आहे आणि सर्व साईडने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला त्या शेकून घ्यायच्या आहे. यासोबत हिरवी मिरची तळलेली खूप छान लागते खायला, तीसुद्धा तुम्ही सर्व करू शकतात. आता सध्या हळदी कुंकाचा सीझन आहे तर तुम्ही हळदी कुंकवामध्ये सुद्धा अशा वड्या तयार करू शकतात. तर मी सॉससोबत सर्व केले आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.